मित्रांनो, आपल्या रोजच्या धकाधकीच्या जीवनात आपण स्वतःच्या भावनांकडे लक्ष देतो का? दिवस कसा गेला याचा विचार करणं, स्वतःच्या मनाशी संवाद साधणं ही एक कला आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी माझ्या आजच्या दिवसाची कथा तुमच्यासोबत शेअर करणार आहे, जी तुम्हाला स्वतःशी कनेक्ट होण्यासाठी प्रेरित करेल. नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र शैलेश आणि आपल्या Jalgavkar shailesh या चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. चला सुरू करूया. मित्रांनो, सकाळी उठल्यावर दिवसाची सुरुवात शांततेने झाली, पण त्या शांततेत एक प्रकारची अस्वस्थता जाणवत होती. रोजच्या रुटीनप्रमाणे चहा घेतला, पण त्या चहाच्या कपातही काहीतरी हरवल्यासारखं वाटलं. तुम्हालाही कधी असं वाटतं का की काहीतरी चुकतंय, पण नक्की काय हे कळत नाही? मन शांत करण्यासाठी मी विचार केला, आजचा दिवस कसा बनवायचा. मग स्वतःला सांगितलं, जे होईल ते दिवस आनंदाने घालवूया. पण हे बोलणं सोपं होतं, मन मात्र ऐकायला तयार नव्हतं. अचानक एका जुन्या मित्राचा फोन आला. खूप दिवसांनी त्याचा आवाज ऐकला आणि मन आनंदाने भरून गेलं. मित्रासोबतच्या गप्पा नेहमीच खास असतात. त्याच्या जुन्या आठवणी, त्याच्या अनुभवांनी मनाला उभारी दिली. कधी कधी जुन्या नात्यांना जपणं किती महत्त्वाचं असतं हे जाणवलं. आम्ही बोलताना त्याने एक गोष्ट सांगितली, कधी वेळ काढून स्वतःसाठी जग. नाती जपणं आणि स्वतःला वेळ देणं ही जीवनातली खऱ्या आनंदाची गुरुकिल्ली आहे. त्या वाक्याने माझं मन बदललं. मित्रांनो, कामाला लागलो पण लक्ष नव्हतं लागत. रोजच्या जबाबदाऱ्या, टार्गेट्स आणि वेळेचं बंधन यामुळे आपण किती वेळा स्वतःची काळजी घ्यायला विसरतो. मी ठरवलं, आजचा दिवस मी शांततेत घालवणार आणि माझ्या मनाला समजून घेणार. काम करताना एक छोटीशी गोष्ट जाणवली. आपण दिवसभर किती गोष्टी करतो, पण आपल्या आतल्या आवाजाकडे कधी लक्ष देतो का? ही विचार करण्याची गोष्ट आहे. संध्याकाळी एकटा चालायला गेलो. मावळत्या सूर्याचा तो गोड रंग, पक्ष्यांचा किलबिलाट आणि थोड्या गार वाऱ्याने मनाला जणू नवसंजीवनी दिली. त्यावेळी वाटलं की आयुष्यात असं किती वेळा घडतं की आपण निसर्गाचं सौंदर्य बघतो, पण ते खरंच अनुभवतो का? त्या शांततेत मला माझं हरवलेलं उत्तर सापडलं. आपण जे आहे त्याचा आनंद घ्यायला शिकायला हवं. त्या चालण्यामुळे माझं मन खूप शांत झालं. तुम्हालाही निसर्गात वेळ घालवायला आवडत असेल तर नक्की कधीतरी अशा शांततेचा अनुभव घ्या. रात्री झोपायच्या आधी स्वतःशी संवाद साधला. आज दिवसभरात मी काय अनुभवलं, काय चुकलं, काय जमलं हे स्वतःला विचारलं. दिवसाच्या शेवटी असं स्वतःशी बोलणं खूप गरजेचं असतं. आजचा दिवस मला खूप काही शिकवून गेला. भावना महत्त्वाच्या आहेत हे जाणवलं. कधी हसवलं, कधी रडवलं, पण शेवटी मन शांत झालं. स्वतःची काळजी घेणं, स्वतःला समजून घेणं हेच खरं जीवन आहे. मित्रांनो, तुमचंही रोजचं जीवन धकाधकीचं असेल, पण कधीतरी दिवसाचा शेवट स्वतःशी बोलून करा. स्वतःच्या भावना समजून घ्या, निसर्गात जा, जुन्या मित्रांना कॉल करा किंवा फक्त स्वतःला वेळ द्या. आयुष्य जपायला शिकूया. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तुमचा अनुभव कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला आज कसं वाटलं हे शेअर करणं ही सुद्धा एक मोठी गोष्ट आहे. आजपासून स्वतःसाठी वेळ द्या आणि आयुष्याचा खरा आनंद घ्या. मित्रांनो, अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.